कांदा निर्यात दर रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. आगामी कांदा उत्पादन वाढण्याचा अंदाज यामुळे वर्तवण्यात येतोय. यंदा पावसानं चांगल्या प्रकारे हजेरी लावल्यानं रब्बी हंगामात कांद्याची लागवड मोठ्या प्रमाणात झाली, त्यामुळे विक्रमी कांद्याचं उत्पादन होण्याचा अंदाज आहे. कांदा उत्पादन जिल्हा म्हणून ओळख असलेल्या नाशिकसह संपूर्ण महाराष्ट्रात कांद्याची लागवड दीडपट्टीनं वाढल्याचा अंदाज कांदा उत्पादक संघटनांकडून वर्तवला गेलाय. त्यामुळेच येणाऱ्या काळात मोठ्या प्रमाणात कांदा बाजारात येऊन कांद्याचे दर घसरतील अशी भीती देखील व्यक्त करण्यात येते. त्यामुळे शेतकरी संघटनेच्या वतीनं आता हा अंदाज वर्तवण्यात आलाय. याच मुद्द्यावर महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिगोळे यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी.
आगामी काळात कांद्याचे उत्पादन हे मोठ्या प्रमाणात हे वाढणार आहे आणि त्या दृष्टीने कांद्याचे दर घसरतील अशा पद्धतीची भीती व्यक्त होत आहे. या सगळ्या विषयावर बोलण्यासाठी माझ्यासोबत कांदा उत्पादक संघटनेचे अध्यक्ष आहेत, महाराष्ट्र संघटनेचे. कांदा उत्पादन वाढणार आहे अशा पद्धतीचे एक अंदाज आहे. आता जे दर आहेत ते दर घसरतील अशी भीती व्यक्त होती आहे. आपलं काय म्हणणं आहे किंवा आपली भूमिका काय यावर?
मुख्य जे संकट शेतकऱ्यांना दिसतंय पुढे आता, ते संकट हे कांद्याचं अधिकच उत्पादन होऊन देशांतर्गत कांदा राहिला तर आवक वाढेल बाजार समित्यांमध्ये, त्याच्यातून दर घसरण होईल आणि ती दर घसरण शेतकऱ्यांचं मोठं नुकसान करेल. ही दर घसरण टाळायची असेल हे केंद्र सरकारने निर्यात शुल्क हटून, आम्ही तर असं म्हणू देशाला कांदा पुरेल आणि त्याच्यापेक्षा अधिकचा कांदा उत्पादित होणार असल्यामुळं केंद्र सरकारने कांद्याची निर्यात शुल्क वीस टक्के हटून निर्यातीवरती आता कुठल्या तरी सबसिडी किंवा अनुदान देण्याची वेळ येऊन ठेपलेली आहे.
तर अशा पद्धतीची ही मागणी आहे. महाराष्ट्रासह देशात कांद्याचं उत्पादन वाढेल अशा पद्धतीचे एक अंदाज आहे आणि त्यामुळे कांद्याचे जे निर्यात दर आता आहेत, वीस टक्के निर्यात दर आता केंद्राचे आहेत, ते संपूर्णपणे रद्द करावी आणि त्याचबरोबर जे व्यापारी निर्यात करतात अशा व्यापाऱ्यांना जे आहे ते सबसिडी द्यावं, एक अशा पद्धतीची मागणी कांदा उत्पादक संघटनांकडनं होतोय. त्यामुळे आगामी काळात या सगळ्या गोष्टींवरती केंद्र सरकारकडनं काय भूमिका किंवा काय निर्णय घेतला जातो हे बघणं महत्वाचं असणार आहे. किरण गोटूर, Jai Maharashtra News, नाशिक.